नमस्कार मी डॉक्टर स्नेहा सोलकाटे तुळजापूर तालुका सिंदगाव धाराशिव आज एका महत्वाच्या विषयावर आपण बोलण्यासाठी इथे चर्चा करण्यासाठी आलेलो आहोत राज्यात काय चालू आहे तुम्ही पाहता मी गेली अनेक वर्ष ओबीसीसाठी काम करते मुक्तांसाठी काम करते धनगर समाजासाठी काम करते पण प्रत्येक वेळेस ओबीसीवर अन्याय करणारी भूमिका या राज्यकर्त्यांची असते आणि सध्या महाराष्ट्रात काय चालू आहे मुख्यमंत्री पुरस्कृत गुंडगिरी या महाराष्ट्रामध्ये चालू आहे वडी वडीगोद्रीमध्ये काय चालू आहे तुम्ही पाहताय हे ओबीसींना अस्पृश्य वागणूक का देत हा माझा प्रश्न आहे ओबीसी क्या पाकिस्तान मधून आलेत का धनगर समाजाचं पंधरा दिवस झालं उपोषण चालू आहे पंढरपूरमध्ये आज तुम्ही किती दिवस आश्वासन दिले की धनगर धनगड एकच आहेत हा जी आर काढणार होता पण आजपर्यंत त्या जी आरचं काहीही झालेलं नाही तर आम्हाला असं म्हणायचंय की धनगर समाज किती वर्ष अन्याय सहन करणार आहे आम्हाला ओबीसीना तुम्ही ग्रहित धरता का याच कुठेतरी मला प्रश्न पडतो आणि आज आमच्या तुळजापूर तालुक्यातून माझे सर्व समाज बांधव ओबीसी भूजन समाज बांधव भटकेवी मुक्त धनगर समाज आमच्या सर्व जनसामान्यातून गोरगरीब मराठा समाज असेल या सर्व स्तरातून अशी माझ्याकडे इच्छा व्यक्त झालेली आहे की आम्ही निवडणुकीच्या रिंगणात उतराव कारण सगळ्यात पहिल्या तीन पॉइंट्स आहेत निवडणुकीसाठी आपण का प्रयत्न करावे असं जनसामान्यांना वाटतं पहिला मुद्दा ही सत्ता कायम प्रस्थापितांकडे राहिलेली आहे प्रस्थापित मराठा घराण्याकडे राहिलेली आहे कायम इतरांना ओबीसींना दुय्यम वागणूक ह्या जिल्ह्यामध्ये मिळालेली आहे आजपर्यंत ओबीसीचा एकही आमदार खासदार या जिल्ह्यामध्ये निवडून ना आलेला नाही का इथे मेजॉरिटी ओबीसी नाही दोन नंबरचा ओबीसी समाज धनगर समाज बहुसंख्य संख्येने इथे राहतो पण हा हा अन्याय करणारी भूमिका का, का। साधं ओबीसीना तिकीट दिलं जात नाही विधानसभेमध्ये खासदारकीमध्ये ही अन्याय करणारी भूमिका कुठेतरी दूर व्हावी हो। आणि आमची एक सर्वसामान्यातून त्याची मागणी होते त्याचा मी त्यांचं जे सोशल इंजिनिअरिंग चालू आहे माझ्या समाज बांधवांनी मागणी केलेली आहे आणि मी सुद्धा त्यांच्याकडे सकारात्मक पाहते आणि मी एक ओबीसीचा आवाज बनून त्यांची सेवा करण्याची मा माझी इच्छा आहे आणि मला नक्कीच या प्रस्थापितांच्या विरोधात रणशिंग फुटण्याची ओबीसीवर सर्व पक्षीय अन्याय करणारी भूमिका आहे प्रस्थापितांची शिवसेना असेल भाजप असेल काँग्रेस असेल उद्धव साहेबांचा गट असेल प्रामुख्याने शरद पवारांचा गट असेल इतर सर्व पक्षीय तर आम्हाला कुठेतरी असं वाटलं की बाबा आम्हाला न्याय देणारी डॉक्टर प्रकाश आंबेडकर साहेबांनी सांगितलेलं आहे की बाबा आम्ही ओबीसीना प्राधान्य देऊ ओबीसीवर अन्याय होऊ देणार नाही तर आम्ही त्यांच्याकडे मागणी केलेली आहे म्हणजे माझ्या कार्यकर्त्यांनी केलेली आहे मागणी तर पाहू आता काय होतंय सध्या आमचं सोशल इंजिनिअरिंग चालू आहे की सध्या आम्ही ओबीसी सर्व एकत्र आलेलो हो। आहोत पण पुढील निर्णय आणखी झालेला नाही जसं ओबीसी समाज भटकीमुक्त समाज बहुजन समाज सांगेल त्या पद्धतीने आम्ही पुढची दिशा ठरू आणखी काही ठरलेलं नाही पण आमचं लढायचं फिक्स आहे की आम्ही ओबीसीचा चेहरा त्या जिल्ह्यामध्ये आणि या तालुक्यामध्ये नक्कीच विधानसभेच्या रिंगणात राहणार आहे तुळजापूरमध्ये आजपर्यंत पारंपरिक आणि आपण आता मात करणार ते काय नसेल तर हे पहा जनतेने लोकसभेमध्ये दाखवून दिलेलं आहे की ही लढाई आणि श्रीमंतांची आहे ही प्रस्थापित विरुद्ध विस्थापितांची लढाई आहे आणि आम्ही सगळे विस्थापित आहोत गोरगरीब मराठा असेल गोर गरीब धनगर समाज असेल ओबीसी समाज असेल आणि जे भटकेमुक्त आजवर तर ते, ते पालावर राहिलेले तुळजापूर तालुक्यामध्ये किती तांडव असतील बंजारा समाजाचे हाल बघा कधी बंजारा समाजाचा कुणी झालाय का मुख्यमंत्री झालाय आमदार झालाय त्या तालुक्यामध्ये कुणी मिनिस्टर झालाय तर हे ह्या ज्या भावना आहेत आरक्षणाचं वादळ कुणी उठवलंय झुंडशाहीची भाषा कोण करते अंतरवाली डोक्यावर आहे मुख्यमंत्री पुरस्कृत गुंडगिरी त्याला कुठेतरी लगाम बसण्यासाठी आम्ही तुळजापूर तालुक्यामध्ये जे आरक्षणाच्या मुद्दार सगळ्यांनी एकत्र आलेला आहोत ओबीसी समाज ओबीसी समाज माझ्या पाठीशी आहे ताकतीने तुळजापूर तालुक्यामध्ये बट कि मग धनगर समाज तिथे अधिक प्रमाणामध्ये आहे बहुसंख्येने दोन नंबर एक नंबरचा धनगर समाज आहे तो माझ्या पाठीशी ताकदीनं आहे मंजारा समाज आहे माळी समाज आहे इतर गोरगरीब जो वंचित पीडित राहिलेला समाज आहे तो माझ्या पाठीशी आहे ती लढाई त्यांनी सुरू केलेली होती आता सुरुवात त्याच्यामुळे त्यांना त्याचे चटके बसणारच आहेत आणि विकास मी एक तालुक्याला एक सुशिक्षित उमेदवार हवा आहे आणि मी एक स्वतः एम डी एस ऑर्थो डॉक्टर आहे आणि मी या राजकारणात यायचा का कारण आपल्या तालुक्याला एक सुशिक्षित चेहरा चेहरा हा हा तालुक्याला हवा होता म्हणून आमची ही लढाई आहे आणि दुसरी गोष्ट आहे तर तालुक्याचा विकास झालेला नाही बघा बहुजनांचा आराध्य देवत खंडोबा देवाचं बाणूचं लग्न इथे झालेलं होतं आज तुम्ही बघा त्या मंदिराची काय अवस्था आहे तुम्ही जाणून बहुजनांच्या देवतांकडे लक्ष करता दुर्लक्ष करता का तुम्ही डेव्हलपमेंट करत नाही तुळजापूर तालुका आज शिर्डी सारखं डेव्हलप नाही एअरपोर्ट नाही रेल्वे नाही किती दिवस तुम्ही उद्घाटन करत राहणार आहे काम कधी करणार उजनीचा पाण्याचा प्रश्न आहे पाणी आहे का तुळजापूर तालुक्यामध्ये पूर्ण ड्राय एरिया भटके युवक्तांचे किती प्रश्न आहेत तांड्यावर राहतात आमच्या भटके त्यांच्याकडे कधी गेलात का तुम्ही त्यांच्या व्यथा कधी समजून घेतलात का बेरोजगारी किती आहे तुळजापूर तालुक्यामध्ये सगळे युवक पुण्यात युवक पुण्यात राहतात धाराशिव त्यांच्याकडे तुम्ही कसं पाहता युवक मुलींकडे आज शाळेमध्ये जाण्यासाठी कुठल्याही गावामध्ये बसची सुविधा नाही लालपुरीची सुविधा नाही असे असंख्य प्रश्न आहेत हॉस्पिटल सरकारी हॉस्पिटल पहा त्यांची अवस्था काय आहे एकही प्रश्न ह्या राज्यकर्त्यांनी सोडवलेला नाही प्रामुख्याने इथल्या आमदारांनी आलटून पालटीन सत्ता त्यांच्याकडे जाते इतर कुणालाही संधी मिळत नाही असे असंख्य प्रश्न घेऊन त्यांना मी नक्की टक्कर देईन कारण मी म्हणण्यापेक्षा जनता ह्यांना त्यांच्या ह्यांनी जे एकदम उत्कृष्ट त्यांच्याचं जे काम केलेलं आहे त्याच्यातून त्यांना उत्तर नक्कीच मिळणार आहे तुळजापूर मतदारसंघ दोन हजार एकवीसला असेच बरेच जण आले होते योगा राहायचं योगा रायचं निवेदन वगैरे कुणी दिसला लागणार नुसतं असं फक्त हे करता होतं दिखावा जे करत होतं असं काय बघा माझी लढाई मी महाराष्ट्रभर ओबीसीचं काम करते ही लढाई साधी सोपी आहे ही लढाई आता सत्तर वर्षांनंतरची प्रामुख्याने रस्त्यावरची लढाई आहे आम्ही खूप यातना सहन केलेल्या आहेत ओबीसी भटके मुक्तांनी आमच्यावर अन्याय झालेला आहे ही भूमिका आधी नव्हती <coughs> जरांगे हे आम्हाला धन्यवाद म्हणायचे की ही जी तुम्ही साक्षरता आमच्यामध्ये आण राजकीय साक्षरता ओबीसीमध्ये नव्हती धनगरांमध्ये नव्हती ही स्वतः धनगर समाजामधून येते पण आज आमचं एकही आमदार नाही भरणी मामा सोडले तर आज आमच्या याच्यामध्ये कुणीही आमदार नाही मग आम्हाला वाटत नाही का आम्ही कुठेतरी राजकीय साक्षर होऊ तर आम आज आमचा समाज एक एकघट्टा एकत्र आलेला आहे कुणाच्याही पाठीशी जाणार नाही मी ओबीसींना आवाहन करते राज्यातील ओबीसींना आवाहन करते की तुम्ही फक्त एससी सी दलितांना आवाहन करते एस टी आदिवासींना आवाहन करते आपली मतं फक्त ओबीसींनाच द्या आपल्याच उमेदवाराला द्या पक्ष गट तट बघू नका जो ओबीसीना उमेदवार येईल त्यांनाच मतदान करा सर्व ओबीसी धनगर समाज पूर्ण पाठीशी मत आहे आणि सर्व ओबीसी एकत्रित आम्ही निवडणूक दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पवार गटाच्या शिक्षणात असेल का हे उमेदवारी मागत आहेत समजा त्यांना जर उमेदवारी मिळेल आणि आपण जर म्हणत दोघांच्या मत विभागण्याचा फटका बसून सत्ताधाऱ्यांना विद्यमान आमदारांना त्याचा फायदा होणार नाही का हा एक आणि दुसरा विषय की आपण म्हणत की सुशित उमेदवार आहे मी शिक्षणात हे सुशित उमेदवार नाहीत का आणि त्याच्या समज पाठीमाग नाही का हे बघा लोकशाहीमध्ये सगळ्यांना अधिकार आहे उभा पण माझी लढाई ही कायम ओबीसीसाठी राहिलेली आहे कायम ह्या जनतेला या महाराष्ट्राने पाहिलेलं आदरणीय भुजबळ साहेबांसोबत मी काम केलेलं आहे गुरुचंद पडळकर असतील डॉक्टर प्रकाश आंबेडकर बाळसाहेब आंबेडकर असतील वडेट्टीवार साहेब असतील सर्वांसोबत मी ओबीसीसाठी रक्ताचं पाणी केलेलं आहे धनगर समाजासाठी रक्ताचं पाणी केलेलं आहे त्यामुळे या समाजाला माहिती आहे की आपण कुणाच्या पाठीशी राहायचं लोकशाहीमध्ये सगळ्या सर्वांना अधिकार आहे माझ्या सत्यांना कोणी उमेदवार असेल ओबीसी मध्ये तर त्यांना माझ्या शुभेच्छा तुम्ही डॉक्टर आहात तुळजापूर मतदारसंघाचे नेमकं दुखणं काय आहे त्याच्यावर उत्तर काय करणार <laughs> नक्कीच खूप चांगला प्रश्न तुम्ही विचारला तुळजापूर तालुका त्याला एक वेगळं महत्व आहे आई तुळजाभवानी देवीचं हे स्थान आहे पण ह्या लोकांना आजपर्यंत ते कळालंच नाही की बाबा इथे बहुजन बहुजन समाज राहतो इथे सर्वच जाती धर्माचे लोक राहतात पण यांची डेव्हलपमेंट काय इथं बेरोजगारांचे प्रश्न काय मेन उपचार हा इथे रोजगार नाही अजिबात तसलंही इथे डेव्हलपमेंट झालेलं नाही तुम्ही बालाजी देवस्थान बघा शिर्डीचं देवस्थान बघा आणि तुळजापूर बघा कम्पॅरिझन विकासावर आपल्याला उपचार करायचे आहेत हा जातीवादी जे या महाराष्ट्रामध्ये मा ज्यांनी वीज पेरलेलं आहे ते मुळासून टाकायचं आणि सर्वांना संधी मिळावी तुळजापूर तालुका हा बहुजनांचा आहे मला परत एकदा सांगायचंय याच्यावर आपल्याला उपचार करायचे मागील काही दिवसापासून लोकांची भावना काय आहेत खूप वर्ष झालं लोकांनी ऐकायच वाटतं की बाबा आम्ही चव्हाण साहेबांना वीस वर्ष झालं निवडून दिलं परत नंतर आता राणे पाटील साहेबांनी त्यांना निवडून दिलं पण आमच्याकडे आश्वासक असं कोणी का काम घेऊन आले नाही प्रत्येक जण फक्त आश्वासन देतं पण आमची डेव्हलपमेंट झाली नाही पाण्याचा प्रश्न मिटलेला नाही आजही खूप ड्राय एरिया उर्जापूर तुम्ही सगळेजण पाहता मंदिराचा प्रश्न डेव्हलपमेंटचा सुटलेला नाही फक्त आश्वासन देते इलेक्शन आले की आश्वासन मिळतं म्हणजे विकास तर प्राधान्य आहे विकासाला असणार आहे पण इतर जे काही प्रश्न आहेत कुठलाही प्रत्येक वेळेस यायचं हा हिंदू मुस्लिम वाद लावायचा मग मुस्लिम समाजबांधू आमच्या ओबीसी मध्ये त्यांचा विचार यांनी केलेला आहे का काँग्रेसच्या नेत्याने केलेला आहे का हा माझा काँग्रेसचा सुद्धा सवाल आहे का तुम्ही असं करता इथं भांडण लावून तंटा लावून तुम्ही मतं घेता त्याच्यावर कोण बोलणार आहे का पण इथून मग आता लोकांचे असे प्रश्न आलेले आहेत की आम्हाला आमच्या सर्वसामान्य जनतेतला उमेदवार हवाय आम्हाला प्रस्थापित उमेदवार नको आहे आम्हाला ही विस्थापित प्रस्तापितांची लढाई आणि विस्थापित समाज हा माझ्या पाठीशी राहणार हे मला एकंदरीत खेड्यापाड्यातून जे फिरते त्याच्या तुम्हाला दिसतंय तुमच्यासोबत निवडणुकीत आव्हान कोणाचं आहे असं तुम्हाला वाटत पहा मला आव्हान असं कोणाचं वाटत नाही कारण समोरच्या काही ते पूर्ण घाबरून गेलेले आहेत कारण बऱ्यापैकी हा समाज सगळा विस्थापित समाज माझ्या पाठीशी आहे त्यामुळे मी आव्हान कोणाला मागणार नाही मी स्वतःची आता दृष्टिकोनातून एक पाऊल टाकलेला आहे आव्हान हे कुणीच नसणार आहे आणि असे माझा सत्ताधारी जे आमदार आहेत तेच माझ्या समोर आव्हान असणार विकास माझा पहिला प्राधान्य विकास असणार आहे मी सुशिक्षित चेहरा आहे मी डॉक्टर आहे मी आज एमडीएस आहे तर मला माझ्या समाजाची एक जाण आहे म्हणून मी राजकारणात आले तर पहिलं प्राधान्य माझं तुळजापूर तालुक्याचा विकास महत्वाचा आहे मला आणि ज्यांच्यावर अन्याय झालेला एक जात नाही तर सगळेच गोरगरीब मराठा असेल विस्थापित समाज विस्थापितांना कुठली जात नसते प्रस्थापितांना जशी जात नाही सगळे प्रस्थापित एकत्र येऊन आमच्यावर अन्याय करतात तशी विस्थापितांना जात नाही त्याच्यावर त्यांच्या विरोधात लढण्यासाठी मी एकत्र आलेली जाती जातीसहून आम्ही ते ऑलरेडी माझ्यासोबत आहेत त्यांचा जो आक्रोश आहे इतक्या वेळेस आम्हाला संधी मिळाली नाही तर ती संधी ते माझ्या माध्यमातून पाहतात आणि माझे काम आहे न्याय देणं जसं मी पेशंटला माझ्या न्याय देतो तसं माझ्या तालुक्याला मला न्याय द्यायचं आणि मला तालुक्याला विनंती करायचे माझी जनता ही मायबाप असते मी काही ठरवणार नाही जे काही ठरवेल ती जनता मायबाप ठरवेल त्यांच्यानुसार हे पुढे माझी वाटचाल असणार आहे त्यांना नाही म्हणाले जरंग पाटील तर आमच्या उलट त्यांनी आम्हाला सतर्क केलं राजकीय साक्षर तुम्ही मराठ्यांना मत मागणार आहेत का नाही हो मागणार कारण ते पण आमचे विस्थापित भोरघरी मराठा आमच्या विस्थापितांमध्ये येतात ना त्यांनाही मत मागणार यांनी ज्यांनी श्रीमंतांनी अन्याय केला आमच्या सगळ्या समजावर त्यांना मत मागणार ते सुद्धा माझ्या पाठीशी हे मुख्यमंत्री यांनी जे झुंडेशाही सुरू केली आहे ना त्यांना कळत नाही का कंट्रोल कसा करायचं व्यवस्था कशी करायची जे दोन जातीमध्ये भांडण लागतं यांना कळत नाही का यांना कळत नाही का मला सांगा गोरगरीब मराठ्यांना त्रास होते यांना दिसत नाही का कधी तुम्ही निर्णय घेणार आहे मराठा आरक्षणावर ओबीसी आरक्षण धनगर आरक्षण ते पण माझे बांधव आहेत ना त्यांच्यामुळे आज आम्ही सगळे जागे झालोय ना तर तेच उपोषणाला बसत आहे हाकी हा सर्व आहे इकडे आमचे पंधरा दिवस जल उपोषणा सगळ्यांना पाठिंबाच आहे पण मी ओबीसी सांगू इच्छिते की आपल्याला ही लढाई पुढे लढायची त्यामुळे ओबीसी ओबीसी मतदान करावं आणि आम्हाला कुणालाही विरोध करायचा आमची लढाई ही मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांनी जी केले ते थांबवण्यासाठी आहे आणि हे आम्ही जरूर मतदानातून त्यांना दाखवून दिलं मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली होती धनगड आणि धनगड आरक्षणाची त्या संदर्भात काय अपडेट मुख्यमंत्र्यांनी मागच्या रविवारी मी स्वतः बैठकीमध्ये होते आदरणीय सीएम साहेबांच्या त्यांनी असं म्हणाले होते की बाबा आम्ही लवकरात लवकर शेअर करू आणि त्यासाठी हे उपोषण आणखी लांबलेलं आहे त्यांनी आश्वासन दिलं होतं की आम्ही चार दिवसात जी आर काढू धनगड आणि धनगर एकच आहे हे जी आर काढू आणि जे आमचं जे खिलारी कुटुंब आहे पाच लोकांचं धनगडाचं सर्टिफिकेट आहे ती रद्द करायची मागणी आमची अनेक वर्षापासूनची गेली अनेक सत्तर वर्ष झाली उपोषण झालं ते एका मागणीसाठी हे एक दोन मागणी घेऊन आम्ही आलेलो होतो पण मुख्यमंत्री साहेबांनी आजपर्यंत त्याच्यात निर्णय घेतला नाही माझं मला त्यांना एक विनंती करायची की तुम्ही पॉझिटिव्ह मिटिंग घेतली पण निर्णय का झाला नाही जोपर्यंत हा निर्णय होणार तो नाही तोपर्यंत पंढरपूर उपोषण संपणार नाही महाराष्ट्रामध्ये उद्या तालुक्यामध्ये ठिकठिकाणी रस्ता रोको होणार आहे याची सर्वस्वी जबाबदारी या सरकारची असेल आणि आम्ही परवा दिवशी या जिल्ह्यातून एक पाचशे गाड्या पंढरपूरच्या दिशेने आम्ही या धाराशिव जिल्ह्यातून जाणार आहोत आमच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी एस टी आरक्षणाला ज्याचा पाठिंबा ज्या आमदार खासदारांचा पाठिंबा नाही त्यांच्या घरासमोर आंदोलन करणार होतो असं तुम्ही काल सांगितलं होतं आज काय झालं होत भेट झाली आज, हो? आज आम्ही गेलो होतो राणा पाटील साहेबांच्या तुळजापूरचे जे आमदार आहेत त्यांना आम्ही त्यांच्याकडून लेटर घेतलं त्यांना फोनवर जाब विचारला की तुम्ही दुर्लक्ष का केलं तर त्यांनी त्यांची भूमिका फोनवर मांडलेली आहे परत खासदारांकडे पण गेलो पण तेही नव्हते दोघंही नव्हते मुंबईला होते दोघांचंही लेटर घेतलेलं आहे पण त्या दोघांची पण भूमिका आम्हाला पटलेली नाही मला सांगा आमच्याकडे आम्ही डगर समाज कोण आहे कोण आहे आमच्या उपोषणाला काय येत नाही तुम्ही स्वतः सगळेजण सांगा ही ही माझी भूमिका नाही सामान्य जनतेची भूमिका आहे दिवस ते हा दोन नंबरचा तुम्हाला दंगराची पत्र नको का तुम्ही का गेला नाही धाराशिव जिल्ह्यातला एक लोकप्रतिनिधी दाखवा जो पंढरपूरच्या उपोषणाला किंवा लातूरच्या उपोषणासाठी गेलेले आहेत त्याच्यामुळे आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो कुणीही आमदार खासदार असतील त्यांच्या पक्षाच्या ठिकाणी ते त्यांचे मोठे असतील आज तुम्ही प्रत्येकाला वेगळी मागणी देता हा त्यांच्यावर माझा स्पष्ट आरोप आहे तुमच्या नेमका समाजाचे दोन उपोषण आहेत एक वडी बुद्रुक आणि एक पंढरपूर तुमचं कोणत्या भूमिकेसाठी तुमचा म्हणजे पाठिंबा तुमच्या कोणत्या भूमिकेला दोन्ही उपोषणाला पाठिंबा एक म्हणतात ओबीसी मधून हा समाज नको तुम्ही एस टी मधून मागता म्हणजे नेमका काय म्हणजे भूमिका काय तुमची कसं आहे धनगर समाजाची मागणी आत्ताची नाही गेले आमचं ऑलरेडी एस टी मध्ये आरक्षण आहे फक्त त्याची अंमलबजावणी करायची र ड झालेला आहे फक्त अंमलबजावणी करायची आम्ही ऑलरेडी आहे आणि हे सगळ्यांना माहिती सीएम साहेबांना माहिती आहे कायम सगळ्यांना माहिती ती मागणी फार जुनी आहे त्याच्यासाठी हा <laughs> समाज लढा चालूच आहे ती अंतिम टप्प्यात येऊन टिकलेली आहे त्यामुळे तो लढा हा आहे तो नवीन लढा नाहीये आणि जो इकडे हाकेसरांचं उपोषण चालू आहे ते उपोषण त्यांनी त्यांचा लढा पुकारलेला आहे ते त्यांच्या पद्धतीने विस्थापितांची लढाई लढतात त्यामुळे ते विस्थापितांची लढतात बहुजन समाज सगळीच विस्थापितांची लढाई लढतात आम्ही गोरगरीब मराठ्यांच्या विरोधात नाही फक्त आमची जे आता मी नेहमी नेहमी ते शब्द वापरून पण आम्ही जे सरकार सरकारमध्ये मुख्यमंत्री आहेत त्यांनी जे चुकीच्या पद्धतीनं हँडल करायला उपोषण हँडल करायला त्यांना सक्षम नाही त्याच्यामुळे तुमची शक्ती समाजामध्ये चारशे जाती आहेत चारशे जाती आहेत चारशे जातींचं प्रतिनिधित्व कोणी करावं तर ज्यांना नॉलेज आहे सरांना नॉलेज आहे त्यांनी केलं आज कुणी कुणी कुठल्याही समाजामध्ये त्याला लोकशाही अधिकार आहे मांडण्याचा अधिकार आहे ते एकमे ते एकत्र आले लोक एक त्यांच्या एकत्र येतील कारण त्यांची मागणी जास्त असल्याशिवाय एकत्र येणार नाही याला नेमकं मुख्यमंत्री करतात कि उपमुख्यमंत्री फडणवीस बघा सरकारमध्ये सगळ्यांचं संगणमत असतच आणि सरकारमध्ये प्रमुख पण असतो मुख्यमंत्री असतो त्यामुळे आम्ही डायरेक्टली प्रश्न मुख्यमंत्र्यांना तुळजापूर लोकसभा सक्षम सक्षऱ्यांना जर समजा राजकीय पक्षाला उमेदवारी मिळाली आणि आप आपल्याला जर पक्षाने उमेदवारी नाही मिळाली तर आपण त्यांचा प्रचार करणार का किंवा आपल्याला पक्षाची उमेदवारी मिळाली आणि त्यांना नाही मिळाली तर ते तुमचा प्रचार करणार का असं काही चर्चा झाली का का दोघं बी एक नाही आमची अजून काही चर्चा झाली नाही जर काही महत्व नसतं जेव्हा होईल तेव्हा मी परत एकदा प्रेस कॉन्फरन्स घेऊ तुम्ही फक्त तुळजापूर तुळजापूर म्हणता पण तुळजापूर मतदारसंघामध्ये उस्मानच्या बहात्तर गावांचा समावेश आहे त्याचं काय बहात्तर गावामध्ये माझा ऑलरेडी दौरा चालू आहे बिंबळी सर्कल असेल तेर असेल काल आपलं कोण होतो <coughs> आपण कोंड मतदार सर्कल असेल आम्ही इरला असेल काल सारणा ते धनगर समाज प्रचंड बहुसंख्येने आहे एक नंबरला समाज आहे माझे ऑलरेडी ते माझे लोक माझे त्यांचं काम चालूच आहे मी इकडे बघा तुम्ही किती धारोशी तालुक्यामध्ये त्या खासदारनी काय काम केलेलं पहा काहीच नाहीये आहे अतिशय एरिया आहे रस्ते नाही आहेत जायला मी फक्त आमदार आरोप नाही करत आहे खासदारांनी कुणीच काही नाही केलेलं आहे हे राजकारण नाहीये मला राजकारण करायचं नाही मी सुशिक्षित आहे मला राजकारणाची काही आवश्यकता नाहीये आरक्षण किंवा हे हे जे काय बसलेले आहेत कारण तुम्ही विकासच वी, केलेला नाहीये शिक्षणच दिले नाहीये आम्हाला प्रायोरिटीच दिली नाहीये तुम्ही गोरगरिबांना सगळ्या समाजाच्या गोरगरिबांना प्रायोरिटी दिलेली नाही त्याला सर्वस्वी जबाबदारी हे राज्यकर्ते आहेत आणि याच्यामुळे हे वाद पेटलेलं आहे आणि तुम्ही विकास काहीच केला नाही विकास केला असता तर आज आम्ही पण चांगले मध्ये बसून प्रॅक्टिस केलं असत राजकारणात आलो नसतो कारण तुम्ही म्हणलात की मागणी रास्ता असल्याशिवाय लोक पाठीमागे येते मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमाग प्रचंड मोठा समाज आता मराठा समाज त्यांच्या पाठीमागे मग ते ओबीसीतून आरक्षण मागतात मग त्यांची मागणी रास्ता हे काय वाटतंय तुम्हाला त्याची मागणी विचार करावा की कुठल्या कायद्यामध्ये बसणारा जर ते कुणबी सर्टिफिकेट कायद्याने त्यांना असतील तर द्यावं जर त्याच्यामध्ये त्यांच्या नोंदी सापडत असतील तर माझं स्पष्ट मागणी की त्यांनी द्यावं मागणी रास्त वाटते हे बघा कसं असतं काय असतं प्रत्येकाची मागणी रास्तच असते पण सरकारने ठरवायचं असतं कायद्याला धरून आज दनगरांचं कायद्याला धरून बसत असेल तर द्यावं आरक्षण टी आरक्षण इतर समाजाचं कुणबीचं असेल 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 जे कायद्याला धरून चौकटीमध्ये बसतं संविधानापेक्षा मोठा कुणी नाही मुख्यमंत्री सुद्धा संविधानापेक्षा मोठे नाही जे संविधानामध्ये बसतं त्यांनी ते द्यावं सगळ्यांना लोकशाही मार्गाने लढण्याचा अधिकार आहे आम्ही कुणालाही विरोध करणार ना नाही पण आमचा विरोध हा कायम प्रस्तावितांना असणार आहे तुळजापूर मतदारसंघामध्ये किती मतदार आहे किती गाव आहेत आणि तुम्ही काय चारशे बूथ आहेत एकशे पंच्याऐंशी प्लस गाव आहेत एकोणीस गट आहेत जिल्हा परिषदचे अडोतीस गण आहेत आमची तयारी चालू आहे मी अ, मी तयारी सांगण्यापेक्षा महाराष्ट्रातला बहुजन समाज आता येत्या विधानसभेला जागा दाखवून देईल ओबीसीचे चे ठिकठिकाणी उमेदवार असतील आम्ही लढण्याची आवश्यकताच नाही मला जनतेतून जनतेने बोलवलेले हो आहे कारण मी महाराष्ट्रात जनतेसाठी काम केलेलं असं पाणी केलेलं ओबीसीसाठी मला ओबीसीना वेगळं सांगायची गरज नाही हे सगळे आमचे सरपंच लोक आहेत यमगरवाडी आहेत सगळे बहुसंख्य एकशे आठ सरपंच आहेत आमच्या ओबीसी ते सगळे कामाला लागले बघा आता निवडणुकीत काय होतं डॉक्टर स्नेहा काय चमत्कार करते पण मॅडम जर अंगी पाटील यांचे मी राजकारणात कोणा होणं चालू जर समजा ते आले त्यांनी तुम्हाला ऑफर दिली माझं जरंगे पाटीलचा एकदम त्यांना त्यांनी तर इलेक्शन मध्ये यावं राजकीय कारण आमच्या दोघांची जी भावना आहे ना ती सेमच आहे आम्हाला प्रस्थापित संपवायचे राजकारणातून म्हणजे राजकीय दृश्य राजकारणातून त्यांना आमदार खासदार आम्हाला पुढे बघायचं नाही मी गोर तिकीट द्यावं मी गोरगरीबातून येते गरिबीतून येते आम्ही ओबीसी समाज त्याच्या विरोधात लढाई केली तर जे लढून येईल त्याला आमचा पाठिंबा असेल आणि जनतेला पण तेच हवंय हे प्रस्तावित आम्हाला नको mm. मी तर म्हणते जरा फाटला की दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभा करावेच नाही तुम्हालाच नाही काय असं होतं जर तरला विषय नाही दिला तर आम्ही विचारतो पण तसं होणार नाही कारण आमची भूमिका ही ओबीसीच्या बाजूने आहे आणि ओबीसी समाज जे सांगेल त्या बाजूने मी ओबीसी मध्ये

किमान तीन जरी त्यातलं दीड कोटी समाज आता त्या ओबीसी मध्ये येणार आले मग ते परत उपोषणाला का बसले राहिलेल्या समाजासाठी सगळे सोयऱ्यासाठी तसं नाही सरकार झुलवत सरकारने चुकीची भावना केलेली आहे हे चिकटिक मी आता रिपीट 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 अँड रिपीट अगेन अँड अगेन तेच सांगते की कायद्याच्या चौकटीत टिकणार द्या आज तुम्ही कुलबी दिलं उद्या कोर्टात नाही टिकलं असं होऊ नका आमच्या घरोघरी मराठा समाज का फसवणूक करताय कुणाला अधिकार दिला या मुख्यमंत्र्यांना अधिकार या का तुम्ही असं करताय आम्ही काही आम्ही आता तुम्ही बघा किती ओबीसी आम्ही ओबीसी मध्ये कुणी या आम्ही नवीन जाते आम्ही त्यांना कायद्यात जे बसते ना आगी ता आगी ता मा, ते द्या आणि मी तर आव्हानच करते म्हटलं पटला की तुम्ही खरंच उमेदवार द्या खरंच गोरगरीब मराठ्यांचं कल्याण आणि त्याच्यासोबत आमचंही होतो आणि जर मला माझे ओबीसी समाज जो सांगेल मी तो निर्णय घेत माझा निर्णय काही नसला इथे बसलेले जे ओबीसी समाजाचे आमची जे हे कोर कमिटी ठरवेल जिल्ह्याची कोर कमिटी ठरवेल मी फक्त तालुक्यापुरतं बोलत नाही जिल्ह्यात काम करते महाराष्ट्रात काम करते ते जे सांगेल तोच निर्णय असतो महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका धन्यवाद